शरद पवारांच्या राष्ट्रवादीनंच अजित पवार, एकनाथ शिंदे आणि चंद्रकांत पाटलांविरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार केल्याचं पाहायला मिळत आहे. निवडणूक प्रचारादरम्यान केलेल्या वक्तव्य आचारसंहिता भंग केल्याचा आरोप करण्यात येतोय. मतदारांना आकर्षित करण्यासाठी या नेत्यांनी केलेल्या वक्तव्यांमुळे आयोगाच्या नियमांचं उल्लंघन होत आहे असंही तक्रारीमध्ये म्हटल्याचं कळत आहे.
ज्यावेळेला समाजासाठी, लोकांसाठी करायचा असतो, तो जर पक्षासाठी किंवा मतदानाच्या आमिष दाखवण्यासाठी होत असेल तर तो निवडणूक आयोगाचा भंग आहे. त्यामुळे आम्ही निवडणूक आयोगाला तक्रार केलेली आहे. त्यामुळे ह्या तिघांचा मालक कोण आता, तिघांच्या वादामध्ये पैसा जनतेचा आहे. मला वाटतं की जनतेने आता निर्णय घ्यावा. आता तिजोरीमधले एवढी लूट झालेली आहे, तर जनतेने आता सामान्य लोकांच्या हातामध्ये तिजोरी द्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.